भजन करायचं बरं का, असं कसं टाळी वाजवा, भजन करा, आमचा काही स्वार्थ नाही. येथे कोणाचे काय वागे. संतांनी सांगितले, हाका मारून सांगितलं, हाकारून सांगितलं तुका नाम घेता. तुकोबारायांनी हात जोडून सांगितलं नाही, लागून या पाया अरे टाळी बोला. अरे कुणी कुणी घ्या, गाते श्रोते आणि पाहते, चतुर्विनोदे दृश्यते सोहम भावे पूर्ण ज्ञाते, या सकळाशी विनविणे करा विठ्ठल. सर्वांनी नाम घ्या, सर्वांनी नाम घ्या. नामस्मरण का करायचं, टाळी का वाजवायची? गुरुवर्य चंद्रशेखर महाराजांच्या मुखातलं मी चातुर्मासात ऐकलं, आपल्या अहंकार रूपी आपल्या पिकावर म्हणजे सदविचारावर, आपल्या विचारावर.